Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
महाजिजाऊच्या जयंती निमित्ताने अभिवादन करून मी आपल्यासमोर या ठिकाणी बोलतोय. दोन दिवसापूर्वीच ज्यांच्या हातामध्ये आपण दोन हजार चौदा साली राज्यसत्ता दिली, या देशातला बुद्धिजीवी वर्ग म्हणून मानला जात होता, असा आर एस एस बीजेपीचा असणारा सरकार दोन हजार चौदा साली आपण निवडून दिलं. यांनी पुन्हा दाखवून दिलं की आम्हाला असणारा या देशाचा गाडा आखता येत नाही, या देशाचा आम्ही राज्य करत राज्य करूच शकत नाही. लोकांना असणारा ही अपेक्षा की विकासाचा आराखडा मांडला जाईल, हाताला काम देणारा आराखडा मांडला जाईल. पण दोन दिवसापूर्वी या देशामध्ये दहा टक्के आरक्षण हे आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेल्या द्यायचं म्हणून जाहीर झालं. आर एस एस बीजेपी हे असणारं फसवं सरकार आहे, याच्याबद्दल त्यांनी पुन्हा स्टॅम्प मारला. नव्वद साली नरसिंहरावच्या सरकारने खासगीकरण करण्याचं धोरण जाहीर केलं. खासगीकरणाचं धोरण जाहीर केलं त्यावेळेस बीजेपी आणि आर एस एस वाले असं म्हणत होते की काँग्रेसने आमचा कार्यक्रम चोरला.
असताना कार्यक्रम चोरला आणि आम्ही जर सत्तेवरती आलो तर खाजगीकरण वाढवू असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. म्हणजे एका बाजूला खाजगीकरण करायचं, सरकारी दप्तरं कमी करत जायची, पब्लिक सेक्टर कमी करत जायचं, नोकऱ्या कमी करत जायचं, सत्तेवरती बसवलं, त्याच्या हातात सगळ्या चाव्या दिल्या, तरी त्याची नजर जो नैवेद्य दिला जातो त्या नैवेद्यावरती त्या ठिकाणी राहतो. ते नैवेद्य कसं पळवता येईल याच्याकडे त्याचा राहतो. आणि या देशातल्या तिजोरीतल्या चाव्या दिल्यानंतर त्या तिजोरीतला पैसा कसा पळवता येईल हाच त्या ठिकाणी चाललाय, हे आपण लक्षात घ्या. मोदींना आम्ही विचारतो आणि बीड मधल्या प्रत्येक नागरिक फक्त टॅक्स भरलेला नव्हता, असा ज्यावेळेस बदलायला गेला त्यावेळेस त्याला शंभर रुपयाचे साठ रुपये मिळाले आणि चाळीस रुपये इथल्या सरकारने आणि लुटाऱ्याने खाल्ले. ही वस्तुस्थिती आहे की नाही हे सांगा. ही वस्तुस्थिती आहे की नाही? हे चाळीस रुपये गेले कोणाकडे? हे चाळीस रुपये गेले कोणाकडे शंभरातले? आणि आज बीजेपी इलेक्शनच्या वेळेस दोन दोन चार चार पाच पाच हजार रुपये एका मताला देते. हा पैसा आला कुठून? हा पैसा आला कुठून? हाच चाळीस रुपयाचा बदलण्याचा जो काही व्यवहार झाला, शंभर रुपये ज्याच्याकडे होते बँकेत जाऊन बदलू शकत नव्हता. आम्ही तुम्हाला कोर्टात घेऊन जाऊ, आम्ही तुम्हाला फौजदारी गुन्ह्यामध्ये अडकू, आम्ही तुमच्यावरती एकशे चाळीस टक्के टॅक्स म्हणून सांगितलं जात होतं. एक भीतीचं वातावरण केलं आणि म्हणून तो म्हणत होता बँकेकडे जाता येत नाही, इतर कोणाकडे जाता येत नाही. जो कोणी बदल बदलण्याचा आश्वासन देत होता त्याला तो म्हणत होता हे माझ्याकडे आहे, तो म्हणत होता साठ रुपये घेऊन जा, चाळीस रुपये माझ्याकडे ठेव. तुमच्या शहरामध्ये बीजेपी वाला एक एखादा दुसरा होता की नव्हता?
बीजेपी वाला बँकेचा, आरबीआयच्या बँकेच्या चेअरमनचं म्हणणं आहे की हा निर्णय चुकीचा होता आणि या देशाची अर्थव्यवस्था संपवली, या देशाची अर्थव्यवस्था संपवली. आणि अर्थव्यवस्था संपल्यानंतर बांधकाम खात्यामध्ये बांधकाम खात्यामध्ये या नोटाबंदीनंतर पाच कोटी बेरोजगार झाले, हे लक्षात. पाच कोटी बेरोजगार झाले, आजही त्यांना रोजगार उपलब्ध नाही. पडेल ते काम करतात, ज्या मजुरी मिळाली त्याच्यामध्ये करतात. मोदींना आपण असताना हा प्रश्न विचारणार आहात की नाही? आलेल्या आर एस एस वाल्यांना हा प्रश्न विचारणार आहात की नाही? बीजेपीला आपण असताना हा प्रश्न विचारणार आहात की नाही? अरे बाबा, चाललेला गाडा बिघडवलात का हा आम्हाला पहिल्यांदा सांगा. चांगला चाललेला गाडा बिघडवलात का? आणि बेरोजगारी त्याच्यातून वाढवली, अशी असणारी परिस्थिती.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.